मामा, तुम्ही वडगावमध्ये लहानाचं मोठं झाला. तुम्ही वडगावमध्ये खूप फार पूर्वीपासून वडगावचा विकास बघत आलाय, वडगावच्या सगळ्या गोष्टी बघत आलाय. दोन हजार सोळा पासून एकवीस पर्यंत युवक क्रांती आघाडीची सत्ता होती वडगावमध्ये. या काळामध्ये वडगावमध्ये विकास झालाय का, बदल झालाय का वडगावचा?
वडगावमध्ये काय विकास झाला नाही एवढं सांगा. लोक म्हणतात की काय विकास झालेला नाही, तर विकास झाला नाही असं काय म्हणायचं कारण नाही, सगळा विकासच आहे ना. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून तर विकास आहेच आहे. तर एकोणीसशे बावन्न पासून जर बघितला तर व्यापारी पार्टीला एक नंबरमध्ये आहे.
आणि काय काय विकास झाला वडगावमध्ये?
आणि काय व्याज राहिलं एवढं सांगा, कुठं रस्ते नाहीत असं सांगा. एखादी ठिकाणी नसेल, डबरा पडला असेल, ठिकाणी भरून निघत असेल, व्यापारी पार्टीनं सगळं काय असेल ते आज पासून युवक क्रांती आघाडीनं सगळं केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
तुम्ही निवडून आल्यानंतर किती वर्ष इथं निवडून येत होता, तुम्ही काय केलं एवढं दाखवून द्या की.
हम्म.
आजपासून काय केलं सर तुम्ही? कुणाला जर इथं जर त्रास करत असेल तर आम्ही ते सहन करून घेणार नाही
बरोबर.
आणि आम्ही कुणाला त्रास देणार नाही. आम्ही आमच्या एका मार्गानेच जाणार.